बऱ्याच दिवसापासून ना मी कुरिअरची वाट पाहत होते, तर फायनली माझं हे कुरिअर आलं होतं आणि त्यामध्ये जे मी मागवलं आहे ते कसं असेल याची मला खूप उत्सुकता होती, म्हणून मी पटापट खोलून बघितलं तर एकदम मूड ऑफ झाला होता, कारण की ना जसं पाहिजे होतं तसं नव्हतं. आपल्याला फोटोत एक दिसतं आणि प्रत्यक्षात वेगळंच असतं. तर त्याचा जो गोल्डन कलर आहे ना तो खूप असं डार्क नव्हता, एकदम फेंटली होता, त्यामुळे एवढं काय ते खास वाटत नव्हतं. पण मी ते काय ना रिटर्न केलं नाही, कारण की ना जरा अमाऊंट त्याची कमी होती आणि म्हणलं परत नको रिटर्न करायला, त्यांचा लॉस व्हायला ज्याने कोणी पाठवले जे सेलर आहे त्याला, म्हणून मी काय ते रिटर्न केलं नाही. म्हणलं ठीक आहे राहू दे, कधीतरी घालता येईल, म्हणून मी ते तसंच ठेवून दिलं. आणि एकीकडे भोगीची तयारी केली होती आणि याच दिवशी ह्या सगळ्या मिक्स भाज्या आहेत ना, त्याची भाजी आहे ना छान लागते चवीला. इतर वेळेस आपण केली ना तर अजिबात अशी टेस्ट लागत नाही. तर सगळं वालपापडी, त्याच्यामध्ये वांगं, वाटाणा, हरभरा, घेवडा, पावटा, सगळ्या भाज्या मिक्स मी घेतल्या होत्या. आणि आता म्हटलं साईडला आहे ना वाटणाची तयारी करावी, त्यासाठी जे आपलं व्हाईट कलरचं तीळ आहे ना ते मी भाजून घेणार होते. आणि खोबरं आणि कांदा ते पण छानपैकी आहे ना भाजून घेतलं मी. आलं, लसूण, कोथिंबीर ह्याचं सगळं मिक्स आहे ना वाटण केलं. तुम्ही कसं करता भाजी ते पण मला नक्की सांगा. प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते करायची, तर मी अशा पद्धतीने भाजी करते. तर पांढरं ते मस्त भाजून घेतलं होतं आणि वाटण पण असं छान झालं होतं. आणि आपला जो घरचा मसाला आहे ना, मिरची पावडर आणि घरचा मसाला आणि थोडासा गरम मसाला टाकला होता. तर मी आहे ना गाजर टाकायचं विसरलं होतं, तर मग शेवटी मी त्याच्यामध्ये गाजर टाकलं. काय काय जर बोरं पण टाकतो आम्ही, पण ह्यावेळेस मी ना बोर टाकलंच नाही, मला नाही आवडत म्हणून मी बोर आहे ना त्यामध्ये टाकलंच नव्हतं. तर म्हटलं आता मम्मी ओरडतात का काय, पण नाही ओरडल्या त्या. तर मग अशी रस्सा भाजी झणझणीत आहे ना मला करायची होती, तर मग अशी रस्सा भाजी केली होती मी आणि बाजरीच्या भाकरी केल्या होत्या. आज बाजरीच्याच भाकरी करतात तीळ लावून, तर मग मी पण बाजरीच्या भाकरी केल्या होत्या आणि रस्सा एकदम असं मस्त झाला होता. आणि संध्याकाळी आहे ना अद्वैत जर्किन घालत नव्हता, म्हणून हे ना त्याला मुद्दाम म्हणून हसवत होते, कारण की तो जर्किन घालून आहे ना काढायला नको म्हणून.